अशोकराव बोलणारे होते, त्याच्यामुळे मी कधी स्टेजवर राहिलो नाही, आम्ही फक्त बाकीचं सांभाळत राहायचो. फक्त आता मला अमितमुळे बोलाय बोलायची पाळी आली. अशोकरावांचा खूप जीव होता माझ्यावर, ह्याच कारणामुळे मी जरा बोलायचं टाळत होतो. दसऱ्या निमित्तानं उपस्थित उपस्थित सर्व माझ्या या आदिवासी भागातून आलेले सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी आणि माता भगिनी, मी अशोकरावच्या काळात, स्वर्गीय अशोकरावच्या काळात कधीच भाषण केलं नाही, कधीच स्टेजवर बोललो नाही आणि मला बोलण्याची गरजही आली नाही. तो माणूस असा खंबीर होता, एखाद्याची भांडी पाडायची ती पाडल्याशिवाय राहत नव्हता. मी एवढ्यात आमचे मित्र महेश रावला बोललो आणि संतोष भाऊला बोललो. संतोष भाऊ, मी कधी भाषण मला जमलं नाही, ते माझ्याही पुढे निघून गेलेत. उत्तम असं भाषण आता संतोष भाऊंनी केलं. मी थोडक्यात बोलणार आहे. मी अशोकराव बरोबर कॉलेजपासून त्यांच्या, तिथं मी दहावीला त्यांच्या रूमवर पुण्याला ॲग्रिकल्चर कॉलेजला असताना मला दहावीचं क्लास लावण्यासाठी तिथं वर्षभर ठेवलं होतं. अशोकराव पूर्वीपासून खेळाडू वृत्तीचे, त्यांचे खेळ हॉकी, फुटबॉल आणि क्रिकेट हे त्यांचे प्रायव्हेट फेवरेट खेळ. तिथं असताना मला त्यांनी एका रूमवर ठेवलं होतं दहावीच्या अभ्यासासाठी, क्लाससाठी, आणि एक मुलगा स्पेशल माझ्यासाठी तिथं अभ्यास घ्यायचा, तिथं फळा त्या रूममध्येच, बाहेर नाही. अशोकरावची डॅशिंग तिथूनच सुरुवात होती. तिथूनच अशोकराव कॉलेजच्या तिथं सर्व विद्यार्थी राहायचे, मी डोळ्यांनी पाहायचो. अशोकरावची सुरुवात राजकीय तर वारसा होताच, परंतु तिथं सुद्धा अशोकरावांनी विद्यार्थ्यांसाठी आंदोलन केली आणि तिथं जेल सुद्धा भोगलं त्यांनी. अशोकरावची दहशत होती. मी एकदा मी तुम्हाला थोडक्यात एक उदाहरण सांगतो. मी रात्री दहा अकरा वाजता असा क्षण होता, अशोकराव घरी आले होते. एक साताऱ्याचा मुलगा होता पवार म्हणून, तो साताऱ्याच्या मुलांची बाजू घ्यायचा, अशोकराव अहमदनगर आपल्या जिल्ह्यातल्या लोकांची बाजू घ्यायचा.
असं असताना त्या पवारनी, मी ज्या रूम मध्ये होतो त्याच्या खाली ग्राउंड होतं, ते मी ऐकत होतो, अशोकरावला शिव्या देत होता तो. मग त्यानंतर रात्री मी अभ्यास करीत असताना अशोकराव अकरा वाजता घरी आले, आपला याला आले ॲग्रिकल्चर कॉलेजवर. अशोक भाऊंना मी एकच म्हटलो, तो साताऱ्याचा पवार मुलगा आहे, तुम्हाला शिव्या देत होता. अशोकरावनी काहीच नाही, बॅग फेकली, हाफ पॅन्ट घातली, हॉकी स्टिक घेतली हातात, सर्व दरवाजावर खटाखट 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 सगळे नगरचे दोन चारशे विद्यार्थी असेल तेवढ्या रात्री उठून अशोकरावच्या पाठीमागे गेले आणि त्या पवारला जाब. इतक्या डॅशिंग माणूस तो होता. अकोल्याला आले, त्यांचं शिक्षण चालू असताना कैलासवासी माजी आमदार यशवंतराव भांगरे गेल्यानंतर आमचे वडील कैलासवासी राजाभाऊ भांगरे यांच्यावर जबाबदारी आली. पाच वर्ष अशोक स्वर्गीय अशोकराव आपल्या राजाभाऊ भांगरेंनी एकोणीसशे पंच्याऐंशीची जी निवडणूक लढवली ती पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पुलोद आघाडी होती. त्यावेळेस सरकार निशाणी होती त्या, म्हणजे आम्ही पूर्वीपासून, आता अमितनी तर जाहीरच केलंय, आम्ही आमचं मरणही शरद पवारांच्या पक्षात आणि आमचं सर्वच शरद पवारांच्या पक्षात राहणार आहे, तो काही वादच नाही. त्यानंतर अशोकराव घरी आल्यानंतर बी एस सी ॲग्री पूर्ण केली. अशोकराव मुंबईला गेले नोकरी शोधण्यासाठी. त्यावेळेस घरी व्यवसाय नव्हता, उत्पन्नाचं साधन नव्हतं. अशोकराव म्हणे मला राजकारण करायचं नाही, मी नोकरी करणार. त्यावेळेस अशोकरावला कलेक्टर काय कोणत्या अधिकाऱ्याची नोकरी भेटली असती, परंतु त्यानंतर ते घरी आले. राजाभाऊ भांगरे असतील, सर्व जुने कार्यकर्ते असतील, त्यांनी सांगितलं अशोकराव तुम्हाला लोकांची समाजसेवा करावा लागेल, या तालुक्याच्या आदिवासी जनतेची सेवा करावा लागेल. मग अशोकरावला आठ दिवसाचा अवधी दिला आणि अशोकराव तयार झाले. मग खासदार खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब या ठिकाणी आलेला आहे, आम्ही सर्व त्यांचं स्वागत करतो. राजकीय आणि सामाजिक कारकिर्दीला सुरुवात केली.
दोन हजार तेवीस पर्यंत म्हणजे तेहतीस वर्ष अशोकरावनी आपल्या जनतेसाठी, आदिवासी जनतेसाठी आणि akole तालुक्यातील जनतेसाठी, बहुजन आम्ही कधी जात पातन कधी काही आम्ही बघितलं नाही आणि आमच्या घरात चालतही नाही. आम्ही सर्वांना मानणाऱ्या माणसं आहे, आम्ही बहुजन समाजाला मानणारे माणसं आहोत. आम्हाला आमच्या पिढीने पिढ्यानपिढ्याची संस्कृती आम्हाला आम्हाला कधी आम्ही कोणाला पोटात लात मारत नाही, आम्हाला ती ती संस्कृती नाही. एक वेळेस आम्ही माफी मागू, आम्ही असल कोणी असेल, कोणी काही बोललं तर त्याची ती बाजू समजून घेऊन जर चुकलं असेल तर आम्ही माफीच मागाल, लात नाही मारणार. मी थोडक्यात, मला जास्त भाषणाचा तर विषय नाही, मला भाषण यायला आलंही नाही. अशोकराव बोलणारे होते त्याच्यामुळे मी कधी स्टेजवर राहिलो नाही, आम्ही फक्त बाकीचं सांभाळत राहायचो. फक्त आता मला अमितमुळे बोलाय बोलायची पाळी आली. अशोकरावांचा खूप जीव होता माझ्यावर, ह्याच कारणामुळे मी जरा बोलायचं टाळत होतो. मी तुम्हाला एकच सांगतो, महाराष्ट्रात राजकारणाचं वाटोळं झालेच झाले, या तालुक्यात सुद्धा राजकारण आता बरेच जण म्हणले मागच्या दसऱ्याच्या मेळाव्याला खासदार साहेब आज जो आमदार आहे त्यांनी अशोकरावांना, म्हणजे अशोकराव होते, सर्व होते, सर्व कार्यकर्ते होते, इथे शब्द दिला होता ज्याला तिकीट मिळेल त्याच्यासाठी काम करायचं. अशोकरावनी शब्द पाळला, अशोकराव मागं अडले नाही, अशोकभाऊला तिकीट भेटलं नाही म्हणून विरोधात गेले नाही. चल किरण लामटे तुला भेटलं, तुझ्यासाठी जीव गाडला. त्यानंतर आता मी बघतोय त्याचा तमाशा, तो डॉक्टर किरण लामटे नाही राहिला, आता किरण शेठ झालाय, पैशाचा त्याला माज आलाय. त्या पैशाच्या जीवावर आता तुम्ही जिल्हा परिषदेला उभा होता, मी स्वतः काम केले त्याचं जिल्हा परिषदेला. अशोकरावला मी म्हणत होतो हा बडवा तुमच्या डोक्यावर बसल्याशिवाय राहणार नाही. अशोकराव म्हणे नाही, हा कार्यकर्ता आपल्याला घ्यायचा जवळ. म्हणला घ्या, घेतला त्याला जिल्हा परिषदेला एक हजार मतांनी निवडून आणलं. त्यानंतर निवडून आल्यानंतर आम्ही त्या संतोष भाऊ त्या पेट्रोल पंपाजवळ खुर्च्या टाकून बसलो आणि याची वाट बघत बसलो. अशोकराव आम्ही त्या आपल्या देशमुख तो त्याच्या हॉटेल समोर तिकडून आला, त्याचा सत्कार केला. अशोकरावांना टाकून हा माणूस पुढं पुढं पळायचा. अरे अशोकराव म्हणे मी तुला निवडून आणले, मी तुला हे केलंय आणि तू पुढं पुढं पळू राहिला. अशोकरावला म्हणलं अशोकराव तुमची तब्येत बरी नाहीये, तुम्ही शांत राहा, हा दत्त मंदिरापाशी येईल तोपर्यंत आपण इथंच बसा. मग तेच केलं अशोकरावनी.
इतका म्हणजे त्याला इतका माज आलाय, मीपणा मीपणा जास्त मीपणा आलाय त्याला. त्याचा मीपणा उतरवायचा असेल तर तुम्हाला आम्ही शिवाय पर्याय नाही. आणि अमितला तिकीट भेटणार हे शंभर टक्के. अमितला तुमच्या पदरात टाकले, त्याला खाली खेचायचं का त्याला वर उचलायचं ते आता तुम्ही ठरवा. या स्टेजवरच्या सर्व खासदार साहेब असतील सर्वांना मी विनंती करतो, आम्ही तुमच्या पदरात आम्ही टाकला या भांगरे घराण्याने, तुम्हाला काय करायचं त्याचं ते तुम्ही ठरवा. भांगरे साहेब वार वारले ज्या दिवशी म्हणजे दोन महिने झाले असतील, दोन महिने, फक्त दोन महिने सुनीता वहिनी असतील आणि अमित असेल, त्या दिवसापासून दीडच दीडच महिन्यात लगेच गाडीत लगेच सर्व म्हणजे सर्व अकोला, सर्व आपल्या अकोल्यातील सर्व जेवढा भाग असेल, मुळा असेल, इकडं खाली प्रवार असेल, आपला सर्व अकोला तालुका त्यांनी पठार भाग असेल, सुनीता वहिनीने अमितनी पायाखाली घातला. आईला म्हणला अमित आपल्या भांगरे साहेबांच्या दोन पावलं पुढे निघाला. अत्यंत हुशार. शिक्षणाच्या बाबतीत तर ते तर सांगायचंच नाही, आज तो परदेशात शिक्षण घेऊन आलेला आहे, त्याला व्यवसाय येत, त्याला थांबायचं असतं तर म्हणलं असता मला राजकारण करायचं नाही, मला व्यवसाय, माझे वडील गेले, मी घरी बसतो. परंतु नाही, भांगरे साहेबांचं जे स्वप्न आहे ते पूर्णच करायचं ह्या तयारीनेच आम्ही उतरलाय. आता ते तुम्ही ठरवा. आता या दोन दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे, अमितला तुमच्या पदरात टाकले, त्याला वरती न्यायचं का खाली खेचायचं हेच तुम्हाला आता तुम्ही ठरवायचे. मला आता सध्या थोडं हळू असल्यामुळे थोडं मला बोलता येणार नाही, मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
आला रे आला मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्न पासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.